नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. हे अपडेट आहे महाजनको मार्फत नागपूर कोराडी येथे औष्णिक विद्युत केंद्राअंतर्गत अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये ITIच्या विविध प्रकारच्या ट्रेडनुसार उमेदवार जे आहे पात्र आहेत. यामध्ये वायरमन ट्रेडच्या 20 जागा आहे, इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकच्या 11, वेल्डरच्या 20, ICTESMच्या 20, त्यानंतर आहे कोपाच्या 25, टर्नरच्या 10, मशिनिस्टच्या 5 आहे, फिटरच्या 40 जागा आहे, इलेक्ट्रिशियनच्या 25, पॉवर इलेक्ट्रिशियनच्या 15, मशिनिस्ट ग्राइंडरच्या 5 अशा प्रकारे एकूण 196 रिक्त जागासाठी अप्रेंटिसची भरती त्यांना करायची आहे. यासाठी जे आहे अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करणे गरजेचं आहे. तसेच तुम्हाला अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती जे आहे तुम्हाला ट्रेडनुसार अप्लाय करणे गरजेचं आहे. मित्रांनो, यामध्ये जे आहे संबंधित विभागाने ट्रेडनुसार अप्लाय लिंक जे आहे अजूनपर्यंत ॲक्टिवेट केलेले नाही. जे काही रहिवासी उमेदवार असतील तर त्यांनी संबंधित कार्यालयाच्या जे आहे निदर्शनास ही बाब आणून द्यायची आहे, जेणेकरून जे आहे तुम्हाला अडचण येणार नाही. हे झाल्यानंतर तुम्हाला अप्रेंटिसशिप इंडियावरती तुम्ही अप्लाय केल्यानंतर जे आहे तुम्हाला एक गुगल फॉर्मसुद्धा त्यांनी दिलेला आहे. हा गुगल फॉर्म बरोबर भरणे गरजेचं आहे. यामध्ये त्यांनी एक लिंक दिलेली आहे गुगल फॉर्मची, हे तुम्ही टाईप करू शकता किंवा टाईप करायचं नसेल तर ही लिंक मी डायरेक्टली प्रोव्हाइड करून दिलेली आहे माझ्या वेबसाईटवरती. यासाठी खाली डिस्क्रिप्शनला एक आर्टिकलची लिंक देत आहे, त्यावरती जाऊन तुम्ही गुगल फॉर्म लिंकच्या समोरील लिंकवरती क्लिक करून येथे अप्लाय करू शकता. हा गुगल फॉर्म भरून जे आहे इतर आवश्यक ती माहिती तुम्हाला सादर करणे गरजेचं आहे. यासाठी मित्रांनो सर्व जिल्ह्यातील उमेदवार जे आहे अर्ज करू शकतात, परंतु जे आहे प्रकल्पग्रस्त झालेले उमेदवार जे राहतात त्यांच्यासाठी यामध्ये काही विशेष असं प्राधान्य त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे त्या प्रकल्पग्रस्त परिसरातील बाधित गावातील उमेदवारासाठी काही जागा ज्या आहे या राखीव ठेवण्यात आलेल्या आहे. आणि तशा प्रकारे जर तुम्ही राखीवमधून येत असाल तर त्या संदर्भाची माहिती जी आहे तुम्हाला तुमच्या गुगल फॉर्ममध्ये भरणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये जेव्हा तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहील तेव्हा तुम्हाला तुमचे सर्व कागदपत्र ओरिजिनल फॉर्मॅटमध्ये घेऊन जाणे गरजेचं राहील. त्यानंतर तुमची कागदपत्राची पडताळणी केली जाईल आणि त्यानंतर तुमची जी निवड आहे ही निश्चित केली जाईल. तर यामध्ये जे आहे तुम्हाला ऑनलाईनच अर्ज करायचा आहे आणि यामध्ये जे उमेदवाराची जी निवड आहे ही ITIच्या सर्व सेमिस्टरच्या किंवा सर्व वर्षाच्या गुणांच्या एकत्रित सरासरीच्या आधारे जे आहे केली जाणार आहे. त्यामुळे जे पण डिटेल्स तुम्ही भरत असाल, समजा गुगल डॉक फॉर्म आहे तर गुगल डॉक फॉर्ममध्ये जेव्हा तुम्ही माहिती भराल तर मित्रांनो त्या ठिकाणी जे आहे तुम्हाला कन्सोलिडेटेड मार्कशीट जी राहते ITIची, तर त्यावरती जे पर्सेंटेज राहतात तेच पर्सेंटेज तुम्हाला नमूद करायचे आहे. त्यानुसारच तुमचं यामध्ये सिलेक्शन केलं जाईल. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की कोणालाही ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची गरज नाही आहे. कुठल्याही प्रकारे कार्यालयामध्ये अर्ज आणून देण्याची आवश्यकता नाही आहे. फक्त या लिंकवरती गुगल फॉर्मवरती तुम्हाला अर्ज सादर करणे गरजेचं आहे. सोबतच अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलवरती सुद्धा जे आहे अप्लाय करणे गरजेचं आहे. परंतु अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलवरती त्यांनी जे आहे हे लिंक अजूनपर्यंत ॲक्टिव्ह केली नाही आहे. त्यामुळे जे आहे रहिवासी उमेदवार असतील, शक्य असेल तर त्यांनी जे आहे संबंधित कार्यालयाच्या निदर्शनास ही गोष्ट आणून द्यायची आहे. आणि यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की ही जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 10 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. तर मित्रांनो, ही जाहिरात जी आहे 16 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला 26 मार्चपर्यंत यासाठी अर्ज करता येणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही गुगल फॉर्म भरून टाका. तसेच अप्रेंटिसशिप इंडियाचे जे लिंक आहे हे संबंधित कार्यालयाच्या निदर्शनास आणून त्यांना ॲक्टिवेट करायला सांगा, जेणेकरून तुम्हाला अडचण जाणार नाही ऑनलाईन अर्ज करण्याकरिता. तर अशा प्रकारे मित्रांनो ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही जाहिरात जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल किंवा अप्लाय करायचं असेल गुगल फॉर्मवरती किंवा इतर ज्या लिंक ॲक्टिवेट झाल्या तर त्याच्या लिंकसुद्धा मी माझ्या वेबसाईटवरती प्रोव्हाइड करून देईल. तर त्यासाठी तुम्ही खाली डिस्क्रिप्शनच्या लिंकला व्हिजिट करून यासाठी अप्लायसुद्धा करू शकाल. तर अशा प्रकारे ही जाहिरात होती मित्रांनो महाजनको मार्फत अप्रेंटिस भरतीसाठीची. तर ह्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल असं मला वाटते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.